नमस्कार, sonali's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या रेसिपी मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने डिंकाचे लाडू कसे बनवायचे ते सांगणार आहे. परफेक्ट प्रमाण अगदी तुमचे पहिल्या प्रयत्नातच हे लाडू व्यवस्थित असे येतील, चवीला पण अप्रतिम होतात आणि मस्त असे बांधले जातात. बऱ्याच वेळा काय होतं की लाडू शेवटपर्यंत वळले जात नाही, आपण गुळाचा पाक बनवतो, नंतर जसं जसं थंड होईल मिश्रण तसं तसं ते लाडू वळले जात नाहीत. तर आज तुम्हाला मी परफेक्ट असं हे प्रमाण सांगणार आहे, गुळाचा पाक पण कसा बनवायचा आहे ते पण सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. डिंकाचे लाडू बनवण्यासाठी इथं मी काही साहित्य घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिले इथं मी जे आपलं सुकं खोबरं असतं ते घेतलेलं आहे. तर ह्या वाटीने इथं मी चार वाटी एवढं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर इथं हे वाटीचे प्रमाण दाखवलेलं आहे. मी इथं अशा प्रकारे किसून घेतलेलं आहे. आपल्याला विकतचं जे डेसिकेटेड कोकोनट असतं ते वापरायचं नाही. तर त्याच वाटीने इथं मी एक मोठी वाटी एवढा हा गूळ घेतलेला आहे. एक वाटी साजूक तूप घेतलेला आहे, अशा प्रकारे वितळून घेतलेला आहे. त्याच वाटीने खारीक पावडर घेतलेली आहे. तर ही खारीक पावडर मी घरीच बनवलेली आहे, याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे, नक्कीच जाऊन बघा. तर इथं मी छोटी वाटी बदाम घेतलेले आहे, एक छोटी वाटी काजू घेतलेले आहेत आणि इथं मी काही अक्रोड आणि काही काळे मनुके घेतलेले आहेत. आणि इथं मी अर्धी वाटी एवढं जे आपला डिंक असतो तो घेतलेला आहे. एक छोटा चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत आणि एक छोटा चमचा खसखस घेतलेले आहे आणि सुंठ पावडर आणि वेलची पूड घेतलेले आहे. तर हे स प्रमाण ब बरोबर आहे, परफेक्ट आहे. जर का तुम्हाला इथं ड्रायफ्रूट्स जरा अजून घ्यायचे असतील किंवा ह्यातलेच कमी करायचे असले ना तरीसुद्धा करू शकता. आता इथं मी अशी पसरट कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर घेताना आपल्याला मोठी कढई घ्यायची आहे, पसरट घ्यायची आहे, जाड बुडाची घ्यायची आहे. तर इथं आता मी गॅस ऑन केलेला आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला जे खोबरं आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर मस्त असं खरपूस रंगावर भाजायचं आहे. सर्व जिन्नस तुम्ही भाजून घालणार तर तुमचे लाडू आहेत ना पंधरा दिवस आरामशीर टिकणार, अजिबात खराब होणार नाही. जर का तुम्ही कच्चे जिन्नस वापरला तर लगेचच लाडू आहेत ना ते खराब होतात. त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं आपल्याला सगळे जिन्नस आहेत ते छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर इथं मी कमी गॅसवरच हे जे खोबरं आहे ते छान असं खरपूस सोनेरी रंगापर्यंत भाजून घेते. खोबरं बघू शकता मस्त असं भाजलेलं आहे, छान असा त्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे. जास्त पण आपल्याला करपवायचं नाही, अशा प्रकारचे खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवायचं कमी गॅसच ठेवायचा आहे खोबरं भाजताना, कारण इथं आपण किसून घेतल्यामुळे पटकन असं हे खोबरं भाजलं जातं. तर चला आता खोबरं एका प्लेटमध्ये मी काढून घेते.
आता सेम ह्याच कढईमध्ये आपल्याला साजूक तूप आहे ते घालायचं आहे. तर आपल्याला खोबरं भाजताना तूप घालायचं नाही, कारण की काय खोबऱ्याला त्याचं स्वतःचं एक तेल असतं, त्याच्यामुळे खोबरं भाजताना कधी तेल किंवा तुपाचा वापर करायचा नाही. खोबऱ्याला आपल्याला कोरडंच भाजून घ्यायचं असतं. आता इथं मी दोन पळी एवढं जे साजूक तूप आहे ते घातलेलं आहे. आता आपलं हे तूप गरम झालं की आपण जे ड्रायफ्रूट्स घेतले होते ना ते भाजून घ्यायचे आहेत. तर खरपूस रंगावर मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. आता सगळ्यात पहिले हे तर मी जे बदाम घेतले होते ना तर ते घालून घ्यायचे आहेत. बदामाला जास्त वेळ लागतो भाजायला, त्याच्यामुळे मी सगळ्यात पहिले बदाम आहेत ते घालून घेतलेले आहेत. आता बदाम आपल्याला छान असा त्याचा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे आता इथं खरपूस मी बदाम आहेत ना छान भाजून घेते. बदाम हलकेसे भाजून झालेले आहेत. आता ह्याच्यातच आपल्याला जे काजू घेतले होते ते घालून घ्यायचे आहेत. तर बदाम निम्मे भाजून झाले की मग आपल्याला काजू घालायचे आहेत, जेणेकरून छान असं काजूसोबत बदाम पण भाजले जातील. आता हे तर आपल्याला एकसारखं हलवून हे दोन्ही छान असं भाजून घ्यायचं आहे. काजू आणि बदाम छान असे भाजून झालेले आहेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथं मी काजू बदाम आहे ते अख्खेच वापरलेले आहेत. तुम्हाला जर तुकडे करून तळून घ्यायचे असेल ना तरीसुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण हे जर जिन्नस आपल्याला ना मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, त्याच्यावर तुम्ही अख्खेच घेतलेले आहेत. आता ते काढून झाल्यावर लगेच आपल्याला जे अक्रोड आणि काळे मनुके घेतले आहेत ना तर ते घालून घ्यायचं आहे. तरी ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स कमी जास्त करू शकता, कुठले आवडत आहेत ते घालू शकता. ह्यातले कुठले स्किप केलं तरी चालेल, आवडत असेल तर मखानेसुद्धा घालू शकता. आता बघू शकता मस्त असं आपलं हे अक्रोड आणि जे मनुके आहेत ना छान असे फुललेले आहेत. तर मनुके बघू शकता मस्त असे टम्म फुगलेले आहेत, छान असे तळून झालेले आहेत. काळू मनुक्याऐवजी तुम्ही इथं जे दुसरे रेग्युलरचे आपले मनुके असतात ना ते घातले तरी चालेल, पण इथं माझ्याकडे काळे होते म्हणून मी काळे वापरलेले आहेत. आता इथं हे आपले छान असं तळून झालेलं आहे, ते पण एका प्लेट त्याच प्लेटमध्ये आपण काढून घेऊया साईडला. आता सेम ह्याच कढईमध्ये आपल्याला अजून थोडंसं अजून तूप आहे ते घालायचं आहे. तर इथं मी बरोबर दोनशे ग्रॅम एवढं इथे तूप घेतलं होतं, लागेल तसं इथं मी तुपाचा वापर करणार आहे. आता इथं मी एवढं हे तूप घातलेलं आहे. आता तूप आपल्याला हलकंसं गरम झालं की लगेच आपल्याला ह्याच्यात जो आपण डिंक घेतला होता ना तर तो घालून घ्यायचा आहे. तर डिंकाची काय असतं पूड पण मिळते, तुम्ही इथं पूड पण वापरले तरी चालेल, पण इथं मी जे अख्खे डिंक असतो ना तो घेतलेला आहे, रेग्युलर आपला जो असतो तो घेतलेला आहे. इझिली किराणा स्टोअरमध्ये हा डिंक आहे तो मिळाला जातो. आता गॅसची फ्लेम आपल्याला फुल ठेवायची आहे आणि मग आपल्याला हा जो डिंक आहे तो घालून घ्यायचा आहे. फुल गॅसवर मस्त असा आपला डिंक आहे तो तळून घ्यायचा आहे. तर बघू शकता टाकलं की लगेच छान असा फुलतो, मस्त असा डिंक आहे तो तळून घ्यायचा आहे. जास्त वेळ तळायचा, कच्चा राहिलं तर लाडू खाताना असं कचकच लागतं, त्याच्यामुळे छान असा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त आपला डिंक आहे तो तळून झालेला आहे. आता हा डिंक पण आपण एका दु-, एका पे-, दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया.
डिंक छान फुललेला आहे आणि छान असा तळलेला पण आहे. आता इथं मी हा डिंक आहे तो एका प्लेटमध्ये काढून घेते आणि सर्व राहिलेला डिंक आहे तो तळून घेते. इथं मी संपूर्ण डिंक आहे तो तळून घेतलेला आहे. आता ह्या सेम कढईमध्ये आपल्याला अजून थोडंसं तूप घालायचं आहे. तर तुपाचे प्रमाण तुम्ही कमी जास्तसुद्धा ठेवू शकता, तुम्हाला कितपत आवडतं तूप त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ह्याच तुपामध्ये आपल्याला जी खारीक पावडर घेतली होती ती घालून घ्यायची आहे. तर खारीक पावडर पण छान आपल्याला भाजून घ्यायची आहे. इथं मी खारीक पावडर बनवताना खारीक ही भाजूनच तुपामध्ये भाजूनच बारीक केली होती, त्याच्यामुळे फक्त मी हलकीशी गरम करून घेणार आहे. खारीक पावडर आहे ती छान अशी भाजून झालेली आहे, मस्त असा त्याचा खमंग वास सुटलेला आहे. आता ह्या सेम कढईमध्ये आपल्याला जे मेथीचे दाणे घेतले होते ते घालून घ्यायचे आहेत. तर मेथीचे दाणे तुम्ही तर स्किपसुद्धा करू शकता, पण मेथीचे दाणे हे डिंक लाडू म्हणलं की आलेच आणि जरा थोडीशी कडवट लागतात, पण हेल्थसाठी खूप छान असे असतात, त्याच्यामुळे नक्कीच मेथीचे दाणे घाला. जास्त नाही घालायचे आपल्याला, फक्त एक चमचा एवढं घालायचं आहे. आणि आता छान असे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे, जास्त पण करपवायचे नाहीत. मेथीचे दाणे भाजत आले की आपल्याला त्याच्यामध्ये जी खसखस आहे ती घातलेली आहे, कारण की काय होतं खसखस आहे ती पटकन अशी भाजली जाते, त्याच्यामुळे आपल्याला हे मेथी दाण्यासोबत भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून मस्त अशी भाजली जाते, अशी तडतड उडत नाही. तूप असल्यामुळे मेथीच्या दाण्याला जशी चिटकून राहते, त्याच्यामुळे छान अशी भाजली पण जाते. आता इथं आपले सर्व जिन्नस आहे ते भाजून झालेले आहे. तर बघू शकता खोबरं पण आपलं थंड झालेलं आहे, हाताने असं क्रश केलं तरी बारीक होत आहे, इतपत असं खरपूस भाजलेलं आहे. आता हे पण आपले ड्रायफ्रूट्स आणि जे <clears throat> डिंक घेतलं तो पण छान असा भाजून झालेला आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. आता इथं मी एक मोठंसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि सगळ्यात पहिले आपल्याला जे खोबरं आहे ते बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला कसं मोठं पाहिजे असेल ना तर तुम्ही मोठं ठेवू शकता, बारीक पाहिजे असेल बारीक ठेवू शकता. आता इथं मी जरा बारीकच करणार आहे. आता इथं झाकण लावून छान असं आपलं खोबरं संपूर्ण बारीक करून घ्यायचं आहे. इथं आपलं खोबरं आहे ते छान असं बारीक झालेलं आहे. तर बघू शकता इतपत असं मी जरा थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे, छान बारीक झालेलं आहे. आता इथं मी जे संपूर्ण राहिलेलं खोबरं आहे ते अशा प्रकारेच बारीक करून घेते. आणि हे खोबरं आपल्याला जे आपण डिंकाचं ताट आहे ना त्या डिंकाच्या ताटामध्येच काढून घ्यायचे आहे. तर सर्व जिन्नस आपल्याला एकत्रच करायचे आहेत, त्याच्यामुळे इथं आता मी एका साईडला हे खोबऱ्याची पूड आहे ते काढून घेते. इथं माझं संपूर्ण खोबरं आहे ते बारीक करून झालेलं आहे. आता ह्या सेम आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण काजू बदाम घेतले होते ते घालून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात पहिले आपल्याला काजू बदाम घ्यायचे आहेत. मनुके टाकू नका, मनुके काय होतं बारीक होत नाहीत किंवा त्याच्यासोबतच आपले काजू बदामसुद्धा बारीक होणार नाहीत. मनुके जरा चिकट असतात, त्याच्यामुळे मनुके आपल्याला नंतर स्पेशल बारीक करायचे आहेत. आता सगळ्यात पहिले मी काजू बदाम आहे ते बारीक करून घेते.
इथं काजू बदामची पण छान अशी पूड झालेली आहे. जर का तुम्हाला त्याची पूड नसेल, जरा थोडेसे मोठे पाहिजे असेल तर तुम्ही खलबत्त्यात अशा प्रकारे कुटून घेऊ शकता. पण इथं मी स संपूर्ण जे साहित्य आहे ना अशा प्रकारे बारीकच करून घेणार आहे. आता सगळ्यात आपल्याला इथं हे जे डिंक आहे ना तो बारीक करून घ्यायचा आहे. तर एकदाच आता संपूर्ण या भांड्यामध्ये मी डिंक आहे तो घालून घेते आणि जेवढा शक्य होईल तेवढा आपल्याला डिंक आहे तो बारीक करून घ्यायचा आहे. बारीक अशी त्याची पूड बनवायची आहे, जाडसर असं ठेवायचं नाही. आता बघू शकता इथं मी आता डिंक पूड पण छान अशी बारीक करून घेतलेले आहे. डिंकामध्ये जरा तूप असल्यामुळे जरा थोडंसं असं ओलसर झालेलं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला आधी एकत्र करून घ्यायचे आहेत, मस्त असे एकत्र करायचे आहेत. तर छान असा सुगंध सुटलेला आहे. आता संपूर्ण जिन्नस आपण एकत्र करून घेऊया. मिश्रण आहे ते छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला सुंठ पूड आणि जे वेलची पूड घेतली होती ती घालून घ्यायची आहे. तर छान मिक्स करून झाल्यावर मग घालायचं आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे आपल्याला गुळाचा पाक बनवायच्या आधीच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, मगच आपल्याला गुळाचा पाक आहे तो बनवून घ्यायचा आहे. आता हे जे मिश्रण आहे ते छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण गुळाचा पाक तयार करायला घेऊया. त्यासाठी इथं मी तीच कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता ह्याच्यात मी एक ते दोन टेबलस्पून एवढं पाणी घालत आहे. तर जास्त पाणी घालायचं नाही किंवा बिना पाण्याचा आपल्याला इथं पाक बनवायचा नाही. तर इथं मी मोजूनच फक्त दोन टेबलस्पून एवढं हे पाणी आहे ते घालून घेतलेलं आहे. आता लगेचच आपल्याला ह्याच्यामध्ये जो गूळ घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. तर गुळाचे प्रमाण परफेक्ट आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल ना तर तुम्ही गुळाचे प्रमाण जास्त घेऊ शकता, किंवा जर का तुम्हाला गूळ घालायचा नसेल ना तर तुम्ही जे खजूर असतात ना ते खजूर घेऊ शकता. खजूरने सुद्धा गोड असे लाडू होतात. साखरेचे बनवायचे असेल तर साखरेचे सुद्धा बनवू शकता, पण गुळाचे अप्रतिम लागतात. साखर तर म्हणजे डायबिटीज असतात त्यांना खायची नसते, त्याच्यामुळे तुम्ही अशा प्रकारे गुळाचे सुद्धा बनवू शकता. आता संपूर्ण इथं मी गुळ आहे तो घालून घेतलेला आहे. आता इथं मी गॅस ऑन केलेला आहे. आता हे आपल्याला गुळ आहे तो छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि इथं आपल्याला एक तारीख किंवा दोन तारीखचा गुळाचा पाक बनवायचा नाही, फक्त आपल्याला गुळ आहे तो विरघळून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला कंटिन्युअस हलवून घ्यायचा आहे आणि त्याच्यामुळेच आपल्याला जो गूळ असतो तो खिसून घ्यायचा आहे. असे मोठे मोठे तुकडे घ्यायचे नाहीत, जेणेकरून पटकन असे मेल्ट होतील. इथं गूळ आहे ते संपूर्ण मेल्ट झालेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला एक पळी एवढं साजूक तूप आहे ते घालायचं आहे. आता इथं तूप आपल्याला छान असे गुळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता गूळ व्यवस्थित असा विरघळलेला आहे. गुळासोबत आपलं जे तूप घातलेलं होतं छान असं मिक्स करून झालेलं आहे. इथं ते टेक्चर बघू शकता असं पातळ असं झालेलं आहे. आता इथं मी जे गूळ आहे तो गाळून घेतलेला होता, गाळून एका भांड्यामध्ये घेतलेला आहे, कारण बारीक बारीक खडे पण असू शकतात गुळामध्ये, त्याच्यामुळे शक्य असेल तर अशा प्रकारे गाळून घ्या. आता संपूर्ण इथं मी गाळून घेतलेला आहे आणि गरम गरम आपल्याला हे जो गूळ आहे तो या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे आणि लगेच आपल्याला गरम असतानाच हे मिश्रण आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. जर का तुम्हाला वाटत असेल की इथं घाई गडबड होते किंवा तुमची क्वांटिटी जास्त असेल लाडवाची तर तुम्ही काय करू शकता, निम्म मिश्रण घ्यायचं आणि निम्मा गूळ घ्यायचा आणि निम्मे निम्मे ह्याच्यामध्ये करायचं. पहिलं मिश्रण थोड्या गुळामध्ये करायचं, नंतर गुळाचा पाक बनवायचा, नंतर लाडू बनवायचे. तर असं तुम्ही जास्तीत असेल ना तर असं सुद्धा करू शकता. आता इथं मी हलकंसं कोमट आहे, हाताला सोसवत आहे एवढं इथं हे मिश्रण गरम आहे. तर त्याच्या हातानेच आता मी छान असं मिक्स करून घेते. तर ओलातण्याने मिक्स होत नाही, तर हाताने छान असं एक जीव असा गोळा तयार होतो. तर बघू शकता त्याचं बाइंडिंग बघू शकता, मस्त असं झालेलं आहे, एकदम ओलसर मिश्रण झालेलं आहे. छान असं मिक्स करून घेते. इथं आपले जे मिश्रण आहे ते लाडवासाठी तयार झालेलं आहे. आता इथं हे जे मी लाडू आहे ते वळून घेते. तर बघू शकता एकदम असं ओलसर असं झालेलं आहे. इझिली असे हे लाडू आहे ते वळले जातात. पण काय होत, जेवढं शक्य होईल ना तेवढं आपल्या इथं गरमागरम हे लाडू आहेत ना ते वळून घ्यायचे असतात. काय होतं, पा जो गूळ असतो ना तो थोडा नंतर घट्ट व्हायला सुरुवात होते, त्याच्यामुळे सोबतीला कुणीतरी घ्या. पण इथं माझी जरा क्वांटिटी कमी आहे, मी एक किलोचे प्रमाणाचे लाडू बनवलेले आहेत, त्याच्यामुळे मी एकटीसुद्धा हे लाडू आहेत ना छान असे वळून घेते. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला दोन्ही हातावर घ्यायचा आहे आणि मस्त असा लाडू आहे तो गोल करायचा आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला, जे आपण डिंक लाडू बनवतो, मेथीचे लाडू बनवतो ना, तर साईजला जरा छोटेच बनवायचे, कारण काय होतं अख्खा असा लाडू आहे तो खाल्ला जात नाही, त्याच्यामुळे आपल्याला छोटे छोटे असे हे लाडू आहेत ना वळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मी अशा प्रकारे हा लाडू आहे तो एवढ्या साईजचा करून घेतलेला आहे. तर इतपत आपल्याला असे एवढ्या साईजचे लाडू आहेत ना करून घ्यायचे आहेत. तर चला मी आता संपूर्ण हे जे लाडू आहेत ना ते अशा प्रकारे बनवून घेते. आणि संपूर्ण लाडू किती झालेले आहेत ते तुम्हाला शेवट मी व्हिडिओमध्ये दाखवेनच. एक किलोचे प्रमाण इथं आपण घेतलेलं आहे. इथं आपले मस्त असे डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत. तर इथं एक किलोचे आपले एवढे लाडू तयार झालेले आहेत. तर बनवून बरोबर एक किलो थोडेसे वर असतील, पण तीस ते पस्तीस इथं हे लाडू आहेत ना ते तयार झालेले आहेत. तर मीडियम साईजचे इथं मी हे लाडू बनवलेले आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपी बघायला भेटतील. तर मऊ लुसलुशीत असे हे लाडू तयार झालेले आहेत. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.